तर चाललोय, गुरं सगळे बांधून टाकीतलेले तिकडे खालता आणलेले होते टाकीकडे. टाकी कुठे गेली? हा, हे कारण की आपले ते पैसे फेस फेसबुकचे पेमेंट गुतून गेलेत ना तिकडे रांजणगावला. रांजणगावलाच ना का दुसरीकडे गेले? दुसरीकडे गेले का तिकडेच आहेत? एक नाही तर एक खरं तर मा निघालेत काष्टीमध्ये. कशाला चालले हो?
माहिती नाही तुला?
तर आपले पैसे गुतलेत नाही परत आणखीन एकदा, त्यामुळे निघालेत आज परत बँकेत. तर आज सकाळ सकाळच निघालेत ते, कारण की आज शनिवार आहे ना, त्यामुळे बँकेत दुपारचीच बंद होऊन जाते. हो, ऑल the best, पैसेच घेऊन या. हे फॉर्म भरायचे वाटतं कशाच तरी, तर त्यामुळे लवकर जावं लागेल त्यांना. चला, व्हिडिओ असंच कंटिन्यू करा. तर घरच्या सर्वांना तुम्हाला हा काल मी सांगितलं आहे, म्हणजे घरापासूनच म्हणजे घरातला व्हिडिओ कसा आहे तो काय ते सांगणार आहे. म्हणजे मोठा व्लॉग बनवणार आजपासून. बाकीचे यूट्यूबर कसं काय बनवतात घरचे, म्हणजे घरातले व्हिडिओ सगळे तसे.